जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वडगाव तालुका कराड येथे भव्य दिव्य आमदार केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे वडगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर देखील आला होता. तर मित्रांनो, आज जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर व शिरसवडीची रायफल गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळून सुट्टा निकाल घेतात, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
15 सुटला या मैदानातला, 15 पळतोय आणि 15 मध्ये या ठिकाणी दोन गाड्या आणि दोन गाड्या ती या ठिकाणी सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
लढत नाही, सुंदर अशी गाडी अलीकडे पळते. ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्रावरती आदिराज्य गाजवलं असा बिंजोरचा बादशाह मथुर पळतोय आणि त्याच्याबरोबर हिंद केसरीचा मानकरी शिरसवडीकरांची रायफल.
15चा निकाल.
20 बैलगाडी मला गाड्या आता हा.
16 ते 20 वाले गाड्या आत येऊ द्या आणि आत्ताचा निकाल येऊ द्या अजित शेठ.
साईड नाही या, साईड नाही या, पलीकडच्या पटीवून या.
अहो गाड्या नाहीत खाली येऊ दे, मधनं आले तर काय आता अडचण नाही शेवटच्या गटाला.
द्या निकाल द्या आप्पा.
गाडी क्रमांक 15चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवरी कल्याण, देवांश अमित पाटील सुपणे या गाडीचा 1 नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या बाळू उर्फ गौरव ड्रायव्हर मांडवेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाळा. बैलगाडी क्षेत्रामधला दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख असा कुमार रणवीर राहुल बाय पाटील अडवली कल्याण यांचा या ठिकाणी मथुर पाहिला आणि त्यांच्या तुला डावीला कुमारी आरोही गाडगे सिरसवडे यांची या ठिकाणी रायफल पाहिली. सुंदर अशी गाडी पावली बाळू ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र मथुर आणि रायफल.